तर नवीन वर्षाच्या सुरुवातीला मला तुम्हाला सांगायचं आहे की लठ्ठपणा हे कॅन्सरचं मुख्य कारण आहे. 3 प्रमुख कारणातलं ते तिसरं प्रमुख कारण आहे आणि 2030 नंतर लठ्ठपणा हे कॅन्सरचं सगळ्यात प्रमुख कारण असेल असं ऑलरेडी WHOने डिक्लेअर केलेलं आहे. हा लठ्ठपणा का येतोय तर हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. आपल्या खाण्याच्या पद्धती आणि ज्या पद्धतीने आपण अन्न शिजवतो ते पद्धती बदललेले आहेत. आपलं मॉल संस्कृतीचं प्रमाण वाढलेलं आहे, यामुळं आपल्या लठ्ठपणाचं प्रमाण वाढलेलं आहे आणि या लठ्ठपणामुळं किंवा स्थूलतेमुळंच 13 वेगवेगळ्या प्रकारचे cancer होतात. त्यामुळं रेग्युलर व्यायाम करणे, खाण्याच्या पद्धती व्यवस्थित ठेवणं, खाण्यात नियमितता ठेवणं. आपण फक्त बोलतो, नवीन वर्षाच्या सुरुवातीला प्रण बनवतो किंवा रिझोल्युशन करतो आणि एका महिन्यानंतर हे सगळे आपले रिझोल्युशन्स बंद होऊन जातात आणि परत आपण तसंच चालू करतो. अन्न एन्जॉय करा, परंतु त्यामुळे लठ्ठपणा येऊ देऊ नका.